नमस्कार शेतकरी बांधवासाठी आता एक महत्त्वाची बातमी आलेली आहे. आता फक्त या शेतकऱ्यांनाच मिळणार PM किसान सन्मान निधी आणि नमो शेतकऱ्यांचा पुढील 6वा हप्ता फक्त, बाकी शेतकऱ्यांना कधीच मिळणार नाही. काय आहे सरकारचा निर्णय, पाहूयात सविस्तर माहिती. तर शेतकरी मित्रांनो, आता प्रशासनाच्या माध्यमातून PM किसान सन्मान निधी योजनेचा लाभार्थी असलेल्या शेतकऱ्यांनाच आता त्यांनी आपला फार्मर ID काढण्यासाठी आवाहन केलं सरकारकडून जात आहे. तर फार्मर ID काढण्यासाठी फक्त शेतकऱ्यांचा सर्वे नंबर, त्याचे खाते नंबर, आधार कार्ड, मोबाईल नंबर, फक्त या चार बाबी असणे गरजेचे आहे. यामुळे आता आपल्या जवळच्या CC सेंटरवर जाऊन आपला फार्मर ID बनवणे गरजेचे आहे. आणि जे शेतकरी 31 मार्च 2000 पर्यंत PM किसान योजनेचे लाभार्थी आहेत, अशा लाभार्थ्यांनाच फार्मर ID बनवल्यावरच पुढील हप्त्यासाठी त्यांना पात्र ठरवले जाणार आहे. कारण आता नमो शेतकऱ्याचा पुढील हप्ता PM किसानचे जे शेतकरी लाभार्थी असतील अशा शेतकऱ्यांनाच फक्त याचा लाभ मिळणार आहे, अन्यथा कोणालाच याचा लाभ मिळणार नाही. यामुळे आता कुठल्याही प्रकारची दिरंगाई शेतकरी बांधवांनी न करता आपला फार्मर ID काढून क्रिएट करा आणि 31 मार्च 2000 पर्यंत हा ID create केला तरच आपणाला शासनाचा प्रत्येक निधी मिळणार, अन्यथा मिळणार नाही, अशी सूचना आता प्रशासनाच्या वतीने केली जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.